जय श्रीराम मित्रांनो, पाहताय आपण देशी गायच्या बाजारात आलो आहोत आणि आज शनिवार काष्टी बाजारात आहोत. काष्टी तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. या बाजारातील देशी गायचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. पाहताय अशा प्रकारे हा बाजार भरलेला आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे बैल गाई खरेदी करू शकता. आज बाजारातील सध्याचे बाजार रेट जाणून घेणार आहोत. काय किंमत सांगितली मालक?
गायचे 16,000.
16,000. दाताला कशी? आता आटलेली ना दुधावून? असं आहे का? वासरू काय गोर आहे कालोडे? काय किंमत सांगितली कालवडी सकट? कालवडी सकट
नाही नाही, काल होती.
24,000 सांगितली. आणि निसती गायची आणि कालवडीची 11. पाहता मित्रांनो, तुम्हाला या अशा गाई खरेदी करायच्या असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. ही देशी गाई आहे. पाहताय गायच्या काशीचा आकार पाहून घ्या. गाभण आहे गाय आता? नाही गाभण आहे. किती महिन्याची आहे? 3.5 महिन्याची गाभण गाई आहे. पाहता मित्रांनो, हे अशा पद्धतीची कालवड उपलब्ध आहे. त्याची 11,000ला कालवड. नंबर सांगता येईल का? सांगा. जर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कालवड सकट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता मित्रांनो, अशा प्रकारे देशी गाय बाजार भरलेला आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं मालक या गायचं?
15.
15,000 सांगतं का? मागणी झाली का? कशी झाली?
9.5.
9.5ला मागतात. पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. किती वेताची आहे? तिसऱ्या वेताची आहे का? फायनल काय होईल तिचं? ओके. तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात देशी गाई उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय आज बाजारामध्ये मला यायला उशीर झाल्यामुळे सध्या गाई कमी आहेत बाजारात, तरी सुद्धा आपण आहे त्या गायींचे दर जाणून घेऊ. काय किंमत सांगितली मालक? 25,000 सांगितली. मागणी झाली? कशी मागितली? 22,000 पर्यंत मागतात का? खाली काय कालोड आहे? गोरा आहे, गोरा आहे. पाहता मित्रांनो, लांबलाच गोरा आहे. गोऱ्या सहित किती सांगितलं? 25,000. पाहताय खूप कमी बजेटमध्ये गाई उपलब्ध आहे मित्रांनो. गोरा 1-2 महिने जर सांभाळला, गोऱ्याची किंमतच खूप जास्त होईल आणि परत गाई फायद्यात पडेल. आता दूध किती आहे मालक? काढून देते का? हात घालून दाखवा बरं.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. बाजारात बुजतील थोडी. पाहताय मित्रांनो, दूध किती आहे म्हणजे सध्या? पाहताय का, असे आकार पाहून घ्या आणि गायची क्वालिटी पहा. खाली गोर आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे खरेदी करू शकता. नंबर सांगता येईल का? हा मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली म्हणले?
25,000.
25,000. मागणी झाली का?
22,000 रुपये.
22,000. खाली काय गोर आहे ना?
बरं आहे.
आता मित्रांनो, अशा पद्धतीचा गोर आहे आणि ही गाई खूप कमी बजेटमध्ये उपलब्ध आहे. सध्या 2-4 लिटर दूध, 2 लिटर निघते का एका टायमाचं?
हा, 2-2 लिटर 4.
वासराचं बागून.
वासराचं बाजू.
मित्रांनो, तुम्ही कॉन्टॅक्ट करून ही गाई खरेदी करू शकता. नंबर सांगा मालक.
9373 953138.
हा. मित्रांनो, ही गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. गाईचं काय सांगितलं या?
नमस्कार. सांगायला 35,000 आहे, बघू व्यवस्थित आले तर देऊन टाकू व्यवस्थित.
दुधाची काय क्षमता आहे ते?
ती सकाळ संध्याकाळ 1.5-1.5 लिटर देण्याची शक्यता आहे, कारण पहिल्या हाताला 1-1 लिटरच्या वर दिलेलं आहे. कालवड होती पाजून.
पाहताय मित्रांनो, प्युअर मध्ये खिल्लार कालवड आहे आणि सध्या 8.5 महिने झालेले आहेत.
हा.
हिला कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
9890746171.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
आज किती आहेत आपल्याकडे?
आज आपल्याकडे 7-8 आहेत.
किती आहेत?
7-8 आहेत आज.
सेल झालेत का नाही अजून?
6 सेल झाल्या त्यातल्या.
किती झाल्या?
6.
6. कोणत्या कोणत्या झाल्या?
या इथून इकडे 6 सेल झालेल्या आहेत.
ही कशी दिली?
ही का? ही तिसऱ्यांदा खाली व्हायला आता.
हा, दिली कितीला?
6 दाते. ही दिले आपण 45,000 रुपयाला.
45,000. जर पडल्यात ना?
हा.
पडलेत ना रेट?
हो, सध्या रेट लय पडले.
हा, तिचं काय सांगितलं?
तिचे आपण सांगतोय तसे 50,000 55,000 सांगायला आता 47,000 रुपये दिले आपण ती.
47,000 दिली. त्याच्यानंतरची?
त्याच्यानंतरची ती पलीकडली आपण तिचे 52,000 रुपये सांगत होतो.
हा, कितीला दिली?
ती 48,000 रुपये दिले आपण.
40, 42, 45, 48, 50,000च्या आताच दर आहेत.
50 हा. हो, सध्या.
मित्र, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील ते यांच्याकडे उपलब्ध असतात. कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा पद्धतीच्या गाई खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली म्हणले ही जी भांडीची?
ते भांडीचे सांगायला आपण मग 70,000 रुपये सांगत होतो.
फायनल काय होईल?
फायनल आपण ती 60,000 रुपये देऊ.
60,000 रुपये. आता मित्रांनो, अशा प्रकारचा दर आहे काष्टी बाजारातील आज. कॉन्टॅक्ट करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा मला.
9689 630482.
हा, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल त्यांना कॉन्टॅक्ट करू.
आपल्याकडे घरी पण माल भेटू शकतो.
किती असेल जरी
आपल्याकडे घरी पण 8 7 8 9 8 9 गाया असतात. घरून पण आपण सेल करतो.
तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी.
आपण काष्टी बाजारात आलो आहोत आणि काष्टी बाजारातील सध्याचे गायचे दर जाणून घेणार आहोत. पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, मग तुम्हाला सध्याचे बाजारातील बाजार रेट उपलब्ध होऊन जातील. पाहत आहे यांना शेतकऱ्यांच्या गाई घ्यायच्या, घ्या घ्या. आपण योगेश पाटील भोसले यांच्या दावणीवर आलो आहोत आणि पाहत आहे त्यांच्याकडे अशा गायी उपलब्ध आहेत आज. पाटील जय श्रीराम. किती आहेत आज आपल्याकडे शेत? हा 8 आहेत का? पाहताय मित्र, तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर पाटलांचा नंबर देऊ. पाटील काय सांगितलं या गाईचा दर?
नमस्ते. तिचं सांगायला 40,
40. फायनल केवढ्याला द्यायची?
35ला.
35ला. दुधाची काय क्षमता आहे?
रात्री आलेली पहिल्या रोजी.
रात्री आलेली. तर चिक किती आहे?
आता तिथं रात्रीची काढलाय 4 लिटर, 13-14 लिटर दूध देईन.
4 लिटर. या गायचं काय सांगितलं?
ही वेलेलीच रात्री.
काय किंमत सांगितली?
38 फायनल 35.
फायनल 35.
ही यायला झालेली फायनल 32ला फायनल,
हा, दुधाची काय क्षमता आहे? 32ला फायनल. पलीकडल्याकडची 45 फायनल.
45 फायनल.
प्युअर काळी. पाहताय मित्र, तुम्हाला अशा गाय खरेदी करायची असेल तर
या दोन वेलेली आहेत.
योगेश शेठ हे कमी दे
हिचं 45 सांगायला यायला झालेली.
सांगायला 45 द्यायची केवढ्याला?
हा
25ला द्यायची का?
नाही एवढी नाही, 35ला मागत यात.
नाही होय. अहो लोकांकडे खायला राहिलं नाही पाटील आता.
बाजार बेकार झाले, खायला नाही त्याच्यामुळे बाजार बेकार झाले.
हा काय होईल फायनल?
फायनल 38ला देऊ.
38ला देत आहे. पुढलीच काय सांगितलं
तिथं 40 सांगाय घ्यायला 35,
सांगायला?
40 सांगायला 35,000 द्यायची.
आणि कडीच काय सांगताय?
वेलेली 34,000, 33ला.
34,000. 34,000 का? हिची दुधाची काय क्षमता आहे?
तिथं 14-15 लिटर दूध आहे आता.
14-15 लिटर दोन टायमाचे मिळून ना.
हा दोन टायमाचं.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे आणि खरेदी करायची असेल पाटलांचा नंबर देतो. पाटील नंबर सांगा.
9766128107,
जर तुम्हाला खरेदी करायची असेल पाटलांना कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर सांगा पाटील परत.
9766128107.
पाहता मित्रांनो, तुम्हाला अशा गाई खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहताय अशा गाई खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात खूप मोठ्या प्रमाणात विक्रीला आलेले आहेत. सध्याचे दर हे कमीच आहेत, त्यामुळे तुम्हाला खरेदी करायचे असेल तर बाजारात येऊ शकता आणि अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील 70-80 हजार रुपये सरासरी गाईचे दर आहेत. म्हणजे लाखाच्या आसपास चांगले चांगली गाई बाजारात खरेदी करायची असेल तर 1 लाखाच्या आसपास दर आहे. कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. या मोठ्या मापाच्या गाई आहेत, 20 ते 25 लिटर दूध देणार आहे. पाहताय.
अच्छा, काही खरेदी करायची असेल काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करू शकता आणि खरेदी करू शकता. खूप मोठ्या मापाच्या गाई आहेत. सारंग शेट दोन गायचं
2.20.
2 लाख 1,10,000.
20.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर सारांश त्यांच्याकडे उपलब्ध असतात. गायची क्वालिटी पाहून घ्या, काशीचा आकार पहा.
बोल.
अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला उपलब्ध कॉन्टॅक्ट करू शकता आणि गाई खरेदी करू शकता.
एक मागते इकडे, दोन मागते वडा मग.
गाई आहेत.
दोही वासरण्या चांगली आहेत. वडा.
तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात
एवढ. या इकडे. माऊली बोला तुम्हाला जाऊ.
तर त्या मोठ्या गाई खरेदी करायच्या असेल तर लाखाच्या आसपास सांग, व्यवहारात बसल्यावर कमी होतात.
आता बोला ना, पळ होत जाईल ना ती. हा, साधा ते अप्पा बघितले दातांना.
अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल 30-35 हजारात उपलब्ध असते काष्टी बाजारात. अशा मोठ्या मापाच्या गाई खरेदी करायच्या असतील 70, 75, 80 लाखाच्या आसपास दर आहे सध्या. बाजारातील परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, तुम्हाला बाजारातील सध्याची परिस्थिती उपलब्ध होऊन जाईल. तुम्हाला खरेदी का तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील काष्टी बाजारात उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे गाई खरेदी करू शकता. पण आता शहाजी पाटील भोसले यांच्या दावणीवर आलो आहोत. मला अशा गाई खरेदी करायच्या असेल तर रेट जाणून घेऊ. मला काय किंमत सांगितली त्या गायची तुमच्या मागच्या?
कोणच्या? सांगाय 95,000 आहेत.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
22 लिटर दूध देईल.
22 लिटर दूध देईन.
हा.
अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल पाहताय गायची क्वालिटी पहा, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. फायनल काय होईल म्हणले तिथं?
फायनल 90ला देऊ.
90ला देत आहे का? तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हिचं काय होईल?
सांगाय 90,000 आहेत.
90,000.
6 जाते.
काय होईल?
85 पर्यंत देऊ.
85 पर्यंत देत आहे.
हा.
किती वेताची म्हटले?
दुसऱ्यांदा खाली होती.
हा, हे 2 नंबरची.
जे सांगा 1,05,000 आहेत.
1,05,000. या वरात बसल्यावर कमी होईल.
कमी जास्त होतील.
पाहता मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल कॉन्टॅक्ट करू शकता. पुढली?
जे सांगा 1.15 आहेत. 15, हा.
1,15,000. या वरात बसल्यावर कमी होईल.
कमी जास्त होतील.
वेताला किती आहे?
दुसऱ्या त्याला खाली होती.
दूध किती आहे सध्या?
आता 23-24 लिटरवर आहे.
बरं. कुठली गाय? हिचं काय होईल?
सांगा 1.20 आहे.
1,20,000.
20,000.
या वरात बसल्यावर 70-75 पर्यंत.
कमी जास्त होतील. नाही, 70-75 नाही.
मग
1.5 पर्यंत सोडू.
कुठल्या गायचं काय होईल?
त्या गाईचं सांगा 1.20 आहे.
हा, होय.
1,20,000 आहे सांगाय.
फायनल काय होईल हिचं?
1.15 पर्यंत सुटेल.
15 पर्यंत होईल का? तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारची गाई आहे. हा, कुठल्या गाईच काय सांगितलं?
ते सांगा 1.45 आहेत, 1,30,000 ला मागतात.
मागतात.
हा.
वेत किती आहे?
वेद दुसऱ्या त्याला खाली होती, 6 जाते.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
दुधाला मालक म्हणला 32 लिटर पिळलेली.
हा, कडीची गाय वेलेली
कडेची काय वेलेली होती, दिली आपण आता.
कशी दिली?
99,000 रुपयाला दिली.
99,000 दिली. म्हणजे चांगली गाय खरेदी करायची असेल तर लाखाच्या आसपास आहे.
हा, चांगली टॉप क्वालिटीची.
पाहता मी आजचे बाजार रेट अशा प्रकारचे आहेत. गायची क्वालिटी पाहून घ्या. अशा पद्धतीच्या गायी आहेत. खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतो. पाहता अशाच आपल्या गाय. प्रत्येक गाय 20 लिटरच्या पुढे दूध देणारी गाय आहे. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकतो.
बोला ना, जुळा ना का?
त्यातला लागा.
बोला, कोणते कोणते?
मला काय सांगितलं हिचं?
तिचे फक्त 40,000 सांगितलेले. 18 लिटरची गॅरंटी.
40,000 सांगितलं. 18 लिटरची गॅरंटी. फायनल काय होईल?
फायनल 1500 कमी.
1500 कमी. वेत किती आहे?
तिसरं येते.
तिसरे येते का?
क्या रे, क्या ले?
ओ
बैठ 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 बैठ, मांडी डाल के बैठ, बैठ ना, मांडी डाल, मांडी डाल के बैठ ना इथे काय.
होय, राठीचं काय सांगितलं?
अशी 45,000 सांगितले.
हा, 45,000 सांगितले.
45. होय.
पाहता मित्रांनो, ही राठी गाई आहे, 45,000 सांगितले.
ताना देणे का आणि त्याला खुरडून त्या
कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
लेणे का अंग खर्च
फायनल काय होईल हो?
फायनल 40 होईल दे नाही व्हायचं.
40. दूध किती होईल?
12 लिटर दूध दिलेलं आहे.
फायनल काय सांगता किंमत त्याची?
फायनल 40,000.
40,000 सांगताय. फोन नंबर सांगा मालक, फोन नंबर सांगा.
8975633685.
आज किती गाई आहेत आपल्याकडे?
आज मस्त 5-7 आहे.
हा, जर्सीच काय सांगताय या?
तिचे 55,000 रुपये सांगितले.
55,000 सांगताय. क्षमता काय आहे?
क्षमता आहे तिची 15 ते 16 लिटर.
ओ. दुधाच्या मध्ये काय आहे काळू शेठ?
तिची होय 14 लिटर.
14 लिटर. तर तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. अशा जर्सीच काय सांगितलं त्या?
दोन जर्सी. त्याचे 60-60 हजार रुपये.
60-60 हजार
ते नाही घ्यायला नाही आम्हाला, कोणा घ्यायचं?
अशा गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
एवढे गरीब आहेत त्याला कोण देत?
काळू शेठ, नंबर सांगा.
8975633685.
जर तुम्हाला अशा गाई खरेदी करायच्या असतील तर यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मित्रांनो, हे सोलापूरचे आपले मित्र आलेत आज बाजारामध्ये गाई खरेदी करायला. किती घेतले गाई? दोन घेतले. कसं वाटलं बाजार?